अशी गेली.
अशी गेली. नांदुऱ्याची गँग आली. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. पूनम निघाली आहे कामावर आणि डबा घेतलेला आहे, तर ती निघाले. प्रथमेशही आलेला आहे बाहेर तिला सोडायला आणि गाडीवरच जाते ती, स्कूटीवर, आणि छान स्कूटी चालवते. आत्ता नवीनच म्हणजे शिकले आहे, पण खूप व्यवस्थित चालवते, त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि ती आता जाईल. मग आशूही म्हणजे साडेसात पावणे आठ वाजता तीही जाईल. तर भाजी चपाती करून घेतलेली आहे आणि आत्ता वाजले आहेत सहा. आता पूनम निघालीच आहे, तर ती एकटीच म्हणजे जाते, एकटीच असते, कारण अजून तिला डबल सीट वगैरे जमत नाही, त्याच्यामुळे ती एकटीच म्हणजे छान चालवते गाडी आणि व्यवस्थित जाते, व्यवस्थित येते. तर बघा आता ती निघाली आहे आणि सहा वाजता आता गेली की ती संध्याकाळी साडेचार वाजता येईल, साडेचारपर्यंत येते, सव्वा चार साडेचारपर्यंत येते. तर गेली बिचारी आता. <laughs> आणि मीही आता बाकीची कामं आवरून घेते जी माझी आहेत बाकी. आणि बघा किती छान असा हा सूर्य वर आलेला आहे. सहा वाजताच सूर्य वर येतो आणि गरम तर एवढं होतं आहे की प्रमाणाच्या बाहेर खूप गरम होतं. तर इथे चहा झालेला आहे आणि भाजीसुद्धा केलेली आहे. भाजी मी केली आहे दोडक्याची चटणी आणि मला असं छान तेल वगैरे भरपूर आवडतं, त्याच्यामुळे मग मी अशीच भाजी बनवते. आणि इथे कुकरमध्ये मी राजमा, भात आणि अंडी ठेवलेली आहेत, तीन डबे लावलेले आहेत. आणि आता कुकर होतोय, माझी चपाती आणि भाजी झालेली आहे आणि हा पसारा थोडासा पडलेला आहे, भांडी मांडायची आहे, तर ते मी आता आवरून घेते.
अशी गेली.
अशी गेली. नांदुऱ्याची गँग आली. या या. आपली नांदुऱ्याची गँग आलेली आहे, म्हणजेच अहो आणि मुलं आलेली आहेत आणि मावशीने बरंच काही साहित्य दिलेलं आहे, तर ते आता पाहायचं आहे काय काय दिलं आहे ते. तर इथे बघा, इथे तुम्ही बघू शकता एक मोठी गोण आहे म्हणजे ठिकं आणि एक बॉक्स आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी काही म्हणजे झाडं पण दिली आहेत लावायला, तेही मला बघायचं आहे आणि अजून काय काय दिलं तेही बघायचं. तर चला मी आता ते खोलून घेते.
हो, याच्यामध्ये दिलेला आहे मावशींनी खाऊ, सोनपापडी. सोनपापडी खूप प्रसिद्ध आहे तिकडची, तर ही सोनपापडी दिलेली आहे. आणि त्यासोबत दिलेलं आहे, त्या काल मला सांगत होत्या काहीतरी करसुल्याचं झाड आणि हे कशाचं तरी बी दिलेलं आहे. <laughs> आणि अरे वा, कुबेराचंही दिलेलं आहे. आता हे मला पटकन लावलं पाहिजे. आणि हे हे बहुतेक असेल करसुल्याचं झाड, मला माहीत नाही याला काय म्हणतात ते, मी आता सर्च करून बघेल. तर हे दोन दिलेली आहेत झाडं आणि एकामध्ये बी दिलेलं आहे, तर ते आता पटकन लावून घ्यायचं. आणि चला आता हे झालं याच्यातलं, याच्यामध्ये दिलेलं आहे, तोंडाला पाणी सुटलं माझ्या तर, लोणचं. त्यांच्याकडे छान असं हे हिरवं लोणचं असतं आणि खायला तर एवढं एवढं टेस्टी लागतं ना, एवढं भारी लागतं, खरंच खूप म्हणजे खूप भारी लागतं. तर त्यांनी ही लोणच्याची भरणी दिलेली आहे, ही दिली आहे पिंकी ताईंनी. <laughs> आणि आता हे सोडायचं आहे. नाही घेतलं तुम्हाला, म्हटले दक्षिणा कोणी द्यायची, म्हटले कोणीही द्या, मग म्हटलं त्यांच्याकडूनच. अरे बापरे,
पापड फापड दिलेत.
काय दिलंय?
पापड.
पापड
आपलं बघ चुराच झालाय.
चुरा झाला.
आज ती अजून देत होती.
होय,
लय काय पाहिजे किती.
मावशीकडचं घेतलं नाही म्हटलं मी खिडकीतून बाहेर सोडीन जास्त थोडी खिडकी.
इथे बघा हे पापड दिलेले आहेत, तांदळाचे पापड आहेत. अजून बरंच काय काय दिलंय. पापडाचा थोडासा चुरा झालाय, याचा चुरा झालाय आणि याच्यातलं आहे बऱ्यापैकी व्यवस्थित आहे. ही झाडं लावून घ्या आता. हातलं काढले चैतन्य उचलून,
झाड तुझे एक.
ते खालचं जड आहे ते दे ना.
गाडी
ही ना खोबरं आणि बेसन बर्फी आहे. ही मावशीने बनवले घरी, आजीने आणले का?
नाही. नाही.
नाहीतर त्या बनवतात घरी, खूप छान बनवतात आणि टेस्टही खूप छान लागते. तर हे सुद्धा तीन तीन पॅकेट दिलेले आहेत, तिन्ही घरी तीन.
माझी गाडी चावी कुठे? हं?
हां, वाटाणे, हिरवे वाटाणे तर बापूंच्या ह्याच्यामध्ये बघ, ड्रॉवरमध्ये बघ.
गाडी चावी माझी.
हिरवे वाटाणे हे पिंकी त्यांनी दिलेलं आहे,
पिंकीचा नंबर दे ना गुगल पेचा.
देते. आणि हे सांडगे, सांडग्याचा थोडासा चुरा झालाय. एवढ्या लांबून आता ह्या वस्तू यायचं म्हटल्यावर थोडंसं होणारच म्हटलं. बापरे, हे काय अजून?
डाळी.
हां, डाळी. ओ my God, फुटलंय पाहिजे नाही, ठीक आहे. आणि ही आहे तुरीची डाळ. ही सगळी याच्यामध्ये, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये पूर्ण ही तुरीची डाळ दिलेली आहे. त्यांच्या तिकडे तुरीची डाळ म्हणजे खूप मिळते आणि स्वस्त आणि टेस्टला सुद्धा खूप छान असते तिकडची डाळ, शिजते पण लगेच. तर त्यांनी ही तुरीची डाळ बिना पॉलिशची आहे. एवढं सारं साहित्य दिलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे माझ्या आवडीचं ते आंब्याचं हिरव्या हिरवं लोणचं. भारी. मावशी, पिंकीताई, बालीताई खूप छान खूप काही दिलेलं आहे आणि मला खूप आवडलं आणि खूप मस्त. आता पापड मी तळून बघते. तरी आहोंनी बरंचसं साहित्य आणलं नाही असं म्हणतायत, अजून बरंच काही देत होत्या मावशी, पण म्हणजे या लोकांना बोजा नको असतो, त्यामुळे आणलं नाही आहे. <laughs> है ना. हे त्यांनी घरी बनवलंय हिरव्या वाटाण्याचं.
काय काय
हे हे हिरवे वाटाणे तळलेले असतात ना ते.
तळलेलं घरी बनवलं.
हां, मला पिंकीताई बोलल्या मी देते म्हणून, म्हटलं बरं झालं. तर अशा पद्धतीने आता हे सगळं साहित्य मी काढून ठेवलेलं आहे. आता हे पटकन मला सगळं उचलूनही ठेवायचं आहे. महत्त्वाचं पहिलं झाडं लावून घेते, चैतन्याला सांगते आणि ती झाडं लावून घेते. बी कशाचं आहे तेही बघते, तेही एका कुंडीमध्ये टाकून ठेवते, म्हणजे काय नक्की कसं हे येतं ते बघते.
आणि हे सगळं आता उचलून ठेवते. आता हा मला एक्स्ट्राचं हे काम लागलेलं आहे <laughs> साहित्य उचलायचं. तर चला पटपट आता घेते ठेवून. तर आजच्या जेवणामध्ये आहे ही दोडक्याची चटणी. आता डब्याला देऊन ही राहिलेली आहे. प्रथमेश जेवलेला आहे. हा राजमा आहे आणि मी इथे केळ चपाती घेतलेली आहे. मला केळ खूप आवडतं आणि चटणी दोडक्याची. तर इथे हे पाय आणलेले आहेत बकऱ्याचे आणि पायाचा तर सूप करायचा आहे प्रथमेशसाठी, तर ते मी आता करून घेते. तर इथे बघा बाहेर एकदम ना खूप सारे माकडं, म्हणजे खूप येतात, खूप म्हणजे खूप सारखे येतात. आणि ना पूर्ण सगळ्या आपले जे आंबे वगैरे आहेत ना, सगळ्या आंब्यांची वाट लावून टाकतात, सगळे आंबे तोडतात, झाडांची पानं खातात, फुलं खातात, सगळंच म्हणजे पूर्ण नासधूस करतात. बघा कसा पळतोय. आणि खूप आहेत अजून वर झाडावर पण भरपूर आहे, खूप सारे बसलेले आहेत. तर चला असो, मी हे पटकन आता सूप करून घेते, म्हणजे प्रथमेशला द्यायला येईल.
आंबा खाऊ नाही तोडून.
तेच तर एक तिकडं बसलंय. या माकडांनी तर नुसतं परेशान केलंय, खूप म्हणजे खूप त्रास देतात आणि जातही नाही. किती हे केलं तरी सगळ्या घरावर उड्या मारायचं, आंबे तोडायचे, सगळी नासधूस करतात नुसते. चकाचक झालेलं आहे आणि आता वाजले आहेत दहा. दहा वाजता सगळं आवरलेलं आहे. इकडे ढीग लागला आहे भांड्यांचा, मोकळ्या बाटल्या तिकडे ठेवलेल्या आहेत, सगळा कट्टा ओके झालेला आहे. आणि आता चला थोडं फ्रेश. सगळे कसे मोबाईलमध्ये बिझी आहेत, पेशंट पण, अहो पण, चैतन्य पण. तुझा कुठे मोबाईल? या घेऊन. <laughs> माझा माझ्या हातात आहे. <laughs> लावलंस
ऑइंटमेंट.
कोणाला? आजीला?
येस.
झोपली आजी?
लावती अजून.
लावते अजून. चला आज दहा वाजता सगळं आवरलेलं आहे आणि जेवण वगैरे झालेलं आहे मस्त. अहो आलेले आहेत आज नांदुऱ्याहून आणि मावशीने काय काय दिलेलं आहे तेही आपण पाहिलेलंच आहे. आणि तरीसुद्धा म्हणजे ते अजून बरंच काही देत होत्या, पण अहोंनी आणलं नाही आहे. म्हटले की मी काही म्हणजे ओझं वगैरे नेणार नाही, त्यांना ते सवयच आहे नेहमीच, म्हणजे तसं करतात. तर नाही म्हणजे त्यांनी हे केलं, पण खूप छान वाटलं. पिंकीताईंची वास्तुशांतीही खूप छान झाली आणि त्यांनी दिलेली साडीसुद्धा खूप आवडली. अगदी मनापासून आणि प्रेमाने एवढी सुंदर साडी दिलेली आहे, मला खरंच खूप आवडली. ती मी तुम्हाला नंतर नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन, म्हणजे दाखवेनच. आणि त्यांनी बरंच काही दिलं होतं, मावशींनी दिलेलं आणि पिंकीताईंनी दिलेलं, बालीताईंनी दिलेलं, आणि खूप छान वाटलं.
तर आता जेवण वगैरे झालेलं आहे. प्रथमेश सगळे बघितलंच तुम्ही, बसले आहेत गेम खेळत आणि मीही आता थोडा वेळ बसणार आहे. बाहेर छान वाटतं जरा, म्हणजे हवेमध्ये बरं वाटतं, कारण इतकं गरम होतं ना प्रमाणाच्या बाहेर. आणि मुंबईमध्ये पुन्हा तिकडे नांदुराला तिकडेसुद्धा भुसावळ साईड, जळगाव वगैरे तिकडेसुद्धा पाऊस खूप पडला. काल ही लोकं येताना सांगत होती की खूप पाऊस झाला म्हणून. आणि आपल्या इकडेही आता येण्याची शक्यता आहे, तर बघूयात लवकरात लवकर येईल. आणि महत्त्वाचं म्हणजे आज आपल्या इंडियाने जो पाकला मुंहतोड जवाब दिला आहे त्याबद्दल खरंच मनापासून म्हणजे आभार मानण्यापेक्षा हॅट्स ऑफ इंडिया आणि आपल्या इंडियाच्या जवानांना, कारण खूप छान पद्धतीने त्यांनी हा म्हणजे जो ऑपरेशन सिंदूर कंप्लीट केलेला आहे आणि खूप छान पद्धतीने हे टार्गेट त्यांनी पार पाडलेलं आहे. खरंच त्यांचं मनापासून अभिनंदन आणि आभार, कारण आज हे जे आपले कमांडोज आहेत, जे हे सैन्यदल आहे, त्यामुळेच आपण आज सेफ आहोत आणि त्यांच्यामुळेच आपण आज म्हणजे आपल्या जीवनातले जे आनंद आहेत, जे सणसूद आहेत किंवा म्हणजे जे सुखदुःखाचे कार्यक्रम आहेत किंवा काय, तर ते आपण म्हणजे अनुभवतोय, उपभोगतोय असं म्हणता येईल. म्हणता येईल म्हणण्यापेक्षा म्हणजे खरंच आहे ते. तर असो, अशा पद्धतीने मग आजचा दिवस हा कारणी लागलेला आहे आणि खूप छान गेलेला आहे आजचा दिवससुद्धा. तर चला, व्हिडिओ हा मी इथेच थांबवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरायचं नाही आहे. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.